मित्राला बांधून ठेवलं अन कॉलेज तरुणीवर सामूहिक बलात्कार. बोपदेव घाटात मित्रासोबत फिरायला गेलेल्या विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार. मित्रांसोबत फिरायला गेलेल्या विद्यार्थिनीवर 3 जणांनी सामूहिक बलात्कार केल्यानं मोठी खळबळ उडाली. ही घटना पुण्याजवळील बोपदेव घाटात रात्री घडली. पीडितेच्या मित्रानं तिला पहाटे रुग्णालयात दाखल केलं असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात 3 नराधमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या नराधमांनी पीडित मुलीला आणि तिच्या मित्राला अगोदर काही काळ बांधून ठेवलं. त्यानंतर मुलाला मारहाण करून मुलीवर सामूहिक बलात्कार केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी दिली. गेल्या काही महिन्यापासून राज्यासह पुणे शहरात महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. पुणे शहरात मागच्याच आठवड्यात एका महाविद्यालयीन तरुणीवर लैंगिक अत्याचाराची घटना ताजी असताना आता पुण्यातील कोंढवा परिसरात असलेल्या घाटामध्ये गँगरेप झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बोपदेव घाटामध्ये 21 वर्ष तरुणीवर सामूहिक बलात्काराच्या घटनेनं पुणे हादरलं आहे. रात्रीच्या सुमारास मित्रासोबत फिरायला गेलेल्या एका महिलेवर 3 जणांनी बलात्कार केल्याची गंभीर घटना गुरुवारी रात्री घडली. या महिलेस पहाटे तिच्या मित्राने रुग्णालयात ॲडमिट केलं असून पीडित तरुणीवर उपचार सुरू आहेत. या संदर्भात पुण्यातील कोंढवा पोलीस स्टेशन इथं 3 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलगी आणि तिचा मित्र विद्यार्थी असून रात्री 11च्या सुमारास कात्रज येथील बोपदेव घाटात फिरायला गेले होते. यावेळी तिघांनी मुलाला मारहाण करून दोघांनाही बांधलं. त्यानंतर मुलीवर सामूहिक बलात्कार केला. या घटनेची मुलानं पीडितेच्या नातेवाईकांना माहिती दिली. पीडित मुलीला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच आम्ही 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. काही जणांच्या शोधासाठी पथक तयार करण्यात आली आहेत. पीडित मुलगी बाहेरची असून दोघंही विद्यार्थी आहेत, अशी माहिती पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी दिली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Pune.